हाय हॅलो दोस्तांनो, चला तर जाऊया अण्णांबरोबर गप्पा मारायला. बंगल्या पुढं नारळाची झाडं चांगली लावलेली आहेत अण्णांनी. अवजार नवीन घेतलेलं दिसते पेरायचं. अण्णांची चालली आंघोळीची तयारी.
मला औषध माराय कोण गडी मिळेल?
औषध माराय होय.
हा,
किती पंप मारायच्यात
सात आठ दहा.
गावन की
कोण
ते जोडीदाराला फोन करायला लागन.
लाव कर बरं.
थांबा करतो फोन. जाऊया खाली, अण्णांचे जोडीदार आले, त्यांच्याबरोबर गप्पा मारूया. चला चला दरवाजा लावून घेऊया आणि आता आपल्याला खाली जायचं. चला.
यद्यपि इंडिया that is Bharat है, लेकिन भारत भारत है.
नाही, तो काय देवाचं आहे. हां.
हमारी बातचीत में, सीखने में, बोलने
मग साडेचार दिली, मग का सांगायला तू?
नाही, पण त्याला परत त्यांनी मला साडेचार सांगितले होते, पण तुमचं
में व्यक्तिगत हो या सार्वजनिक हो,
एक,
एकदा कन्फर्म करून घ्यावं म्हणलं, म्हणजे परत हे नको.
हमको भारत को भारत ही कहना चाहिए.
पाच, सहा,
होय अण्णा, पैशांचं बंडल लय येता.
शिक्षा में
नऊ. कशाचं नऊ? साडेचार म्हणजे काय राहिलं? साडेपाच राहिले, काय राहिलं?
भारत की शिक्षा में भारतीय,
गेलं पैसे.
we don't worry about Bharat
पैशाचं त्याचं द्यायला नको होय.
ते पण आहे खरं.
काढ आणायचे हातात फोटो, ते प- पैसे ते फोटो काढ.
and we have to stand up
की थांब, मोज असं
animals is very
हा, ते
हा वर करा वर.
दोन, तीन,
अपनी ओन
नाताला साथ द्या.
पाच,
कलकत्ते से नहीं,
स्टेटसला टाक.
सात, आठ, नऊ. आवाज येईल का?
अंदर का शहर
येईन येईन.
हा रे, एक जस्ट मिनिट वेट.
विकसित भारत, विश्वगुरु भारत, लाइबेरिया तक
Three four
चला तर अण्णा पैसे मोजतात.
पैदल चल के गए, छोटी नौकाओं में बैठ कर गए.
five six seven eight nine.
किसी के प्रदेश को हमने आक्रमण करके पराक्रम किसी का राज्य छीन नहीं.
Nine म्हणजे साडेचार.
साडेचार.
हां.
हमने सबको सभ्यता,
द्या त्यांना.
Four
ओ घ्या पाहुणे.
सबको संस्कार दिए.
four thousand five hundred.
उस समय का प्रगत विज्ञान उस समय हमने
हा घेतलं.
हां,
दिया.
अण्णाला जावं रुपये.
जाऊ का आता?
पुढची बातमी बघूयात. राज्यात तिसरी नंतर सुद्धा हिंदी उल्लेख करण्यात आलेला नाही.
आता दुसरा गरवी करतो ना दोन तीन एकर,
मराठी आणि इंग्रजी या दोनच
ड्रायव्हर दुसरा ठेवा.
तीन साडेतीन एकर रान गरवीचं, तेवढाच गरवी करतो बस.
त्रिभाषा सूत्र समितीच्या अहवालानंतर आता पुढला निर्णय घेण्यात येईल. आणि या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी वेदांत वेदांत.
नाही अण्णा, ते अवजार आहे ना, आपल्याला तिकडे सुप्यात नेऊन त्याला सांगायचं लागेल की बाबा ह्याने कांदाचं काय जुळा ना
हां. हम्म.
काय एकतर अं,
ते आता ह्या आता तात्याला भेटून
मचल तात्यांना लावे.
अहो ते कांदा पेताना ह्याला फोन कर, त्याला फोन कर, ते करीत होता.
हा.
कोणत्या डिंगऱ्या टाक.
सात, आठ, नऊ, अकरा. किती वळण आहे, कॅनल शेजारी आहे.
वेदांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
त्यांनी कंट्रोलमध्ये सावध नव्हतं राहायला पाहिजे होतं.
कंट्रोलमध्येच हे करायला पाहिजे.
आणि मग आता हे पोरगं सरळ रस्त्याने चालतंय, ठीक आहे, स्टिअरिंग सरळ आहे, पण वळतानी
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं हक्क हक्काच्या नोटीसला उत्तर दिलं. आपल्या वक्तव्यानंतर
अहो तिकडचं आपल्या तिकडचं बिल
आणि ह्याच्या हां.
चला तर आता आपण जाऊया घरी.
पदवीचं ती मेहरबानी.
क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पावसानं
नाही नाही, ते फक्त पाळीच्या नांगराचं पाहिजे, बाकी नाही.
ते राहिलं बी ते टाकलं म्हणून तरी अं, साधले.
नाही त्याला त्यांनी का ट्रॅक्टर चालवल्या ते मला तर नाही.
व्हिडिओ चांगला असला व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.